रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 174. विधीने सेवन विषय त्यागा ते समान, मुख्य धर्म देव चित्ती आदी अवसानी अंती. बहु अतिशय खोटा तर्के होती बहुवाटा, तुका म्हणे भावे कृपा करी जे ते देवे. शास्त्र नियमाप्रमाणे विषयाचे सेवन केले तर ते विषय त्यागासारखेच आहे आणि विधिपूर्वक विषय सेवनापेक्षाही आयुष्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत हरीला चित्तात साठविणे हा मुख्य धर्म आहे. हरिप्राप्तीच्या साधनाविषयी अविश्वास असेल तर तो अविश्वास अतिशय घातक आहे, कारण वेद निरपेक्ष शुष्क तर्काने बुद्धीला 12 वाटेला लावलेले असते. त्यामुळे साधनाविषयी संदेह निर्माण होऊन मनुष्य गोंधळात पडतो. तुकाराम महाराज म्हणतात, म्हणूनच साधकाचे ठिकाणी विश्वास असेल तर देव कृपा करील. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.